पाहत आहात royal Maharashtra news, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा राजकीय भूकंप झाल्याची चिन्हे दिसू लागली आहेत. मतदार यादीत मोठ्या प्रमाणात फेरफार, बोगस नावे समाविष्ट करणे, नावांची जाणीवपूर्वक प्रभागांमध्ये अदलाबदल तसेच प्रशासनावर राजकीय दबाव अशा गंभीर गैरप्रकारांचे धक्कादायक पुरावे समोर आल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी केला आहे. या प्रकरणात निष्काळजी व पक्षपाती कारभार करणाऱ्या संबंधित बीएलओ ज्योती अभिजित जाधव यांची तात्काळ निलंबन करण्यात यावे. प्रारूप मतदार यादीत फेरफार, बोगस नावे, बनावट आयडी कार्ड आणि राजकीय दबावाखाली काम करणाऱ्या बीएलओवर गंभीर आरोप. एकाच व्यक्तीची एकच पानावर पाच पाच मतदान नोंद, मंदिरावर वेगळे मतदान, शाळेत वेगळे मतदान, लोकशाहीच्यावर थेट आघात. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने म्हणाले, लोकशाही वाचवायची असेल तर बोगस मतदानाचा खेळ थांबवावा. प्रभाग रचना आणि प्रगणन गट यामध्ये गंभीर तफावत आहे. विशिष्ट पक्षाचे हित साधण्यासाठी फेरफार केल्या जात आहेत. यामुळे सुनील माने यांनी उमेदवारी अर्ज बहिष्काराचा इशारा दिला आहे. मतदार याद्या त्रुटीपूर्ण असतील तर आम्ही आमच्या पक्षातर्फे एकही अर्ज दाखल करणार नाही. आम्ही नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करू आणि ब्रह्मपुरी येथे जलसमाधी आंदोलन निश्चित आहे. ही तक्रार नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांकडे दाखल झाली असून बीएलओ निलंबनाची मागणी आणि पुढील चौकशी सुरू होण्याची शक्यता आहे. पाहूया पुढे.
रहिमतपूरचा प्रारूप मतदार याद्यांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या ठिकाणी प्रारूप मतदार यादीमध्ये आपण जर मतदार यादी पाहिली तर ज्या पद्धतीनं प्रभाग रचना झालेली आहे आणि ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रभागामध्ये जे प्रगणन गट पाहिजे होते ते प्रगणन गट त्या ठिकाणी नकाशावर दाखवले नाहीत, नकाशावर चुकीच्या पद्धतीने दाखवले गेले आणि जे गॅजेट केले त्यामध्ये ते त्या प्रगणन गटाचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बोगस मताची खूप मोठ्या पद्धतीनं वावर आहे. गोळबाचं माळ ज्या ठिकाणी दहा बाय दहाची खोली आहे मंदिराची, त्या ठिकाणी सोळा ते सतरा मतदान आहे. वसंतदादा पाटील विद्यालय ज्या संस्थेचा मी चेअरमन म्हणून काम करतो त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शाळा म्हणजे पाचवी ते बारावी भरते, जवळपास दीड हजार मुलं शिकतात, तिथं राहायला कोण नाही, परंतु त्या ठिकाणी बावीस मतं वसंतदादा पाटील विद्यालयावर नोंद केलेली आहे. आता या ठिकाणी शेडगेंच्या घरामध्ये त्यांच्या घरामध्ये जवळपास घर नंबर चौदा एकोणीस त्यांचा घर नंबर आहे, ते त्या ठिकाणी राहतात, परंतु तिथं अठरा ते एकोणीस मतदान बोगस आहे. आता ज्या पद्धतीनं आपण काम करतोय, ज्या बीएलओ म्हणून काम करतात त्या चव्हाण ज्योती अभिजित त्यांची पाच वार्डामध्ये स्वतःचं मतदान ठेवलंय त्यांनी.
पाच वार्डामध्ये बीएलओ स्वतःचं मतदान आहे. ज्या प्रशासनामध्ये प्रभाग रचनेचं काम करतात, बीएलओचं काम करतात, मतदार नोंदणी करतात, मतदाराची कमी जास्तपणा करतात, त्या ठिकाणी स्वतःचं नाव चार पाच ठिकाणी ठेवता येतंय का? त्याच पद्धतीनं जर आपण बघितलं तर एका वार्डामध्ये एका प्रभागामध्ये एकाच नावाची व्यक्ती एकाच पानावर माने लता प्रभाग क्रमांक पाच घर नंबर एकशे तेवीस मतदान क्रमांक सत्तावीस, माने लता प्रभाग क्रमांक पाच घर नंबर एकशे तेहतीस अठ्ठावन्न नंबरला मतदान आहे, माने लता घर नंबर एकशे एक एकोणसाठ नंबरला मतदान आहे, माने लता घर नंबर एकशे एक साठ नंबरला आहे. एकाच पानावर एका लेडीजचं सहा मतदान आहे, पाच ते सहा मतदान आहे आणि ते सगळं मतदान विधानसभेत झालंय. त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या I D card तयार करतात, आधार कार्ड वेगळे तयार करतात आणि या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने दुबार मतदान असेल किंवा शेजारच्या गावात मतदान असेल, जर मंदिरावर मतदान नोंद होत असेल दहा बायलाच्या खोलीत वीस वीस, तर लोकशाही किती प्रगत झाली. शाळेमध्ये मतदान होत असेल नोंद तर नक्की कुठल्या दिशेने लोकशाही निघाली, या सगळ्या गोष्टीचं उत्तर मला पाहिजे. आम्ही धरणे आंदोलन धरलंय, त्या ठिकाणी आम्ही दोन तीन दिवसापूर्वी विनंती केली प्रशासनाला की त्या बीएलओनं ज्यांनी त्यांनी आता काय केलंय, जे जे आम्ही अर्ज केलेत साधारण सगळ्या पार्टीच्या मिळून जवळपास दीड हजार दोन हजार अर्ज असतील, ज्या बीएलओनं चुका केल्यात त्यांना चौकशी नेमली आहे. म्हणजे ज्यांनी चोरी केली त्यांना चौकशी अधिकारी नेमायचं. म्हणजे नक्की प्रशासन काय चाललंय, म्हणजे निवडणूक त्यांना असे पद्धतीने करायची आहे का? आमची भूमिका एक असेल, जर मतदार याद्या सदोष नसतील तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं कुठलाही अर्ज भरणार नाही. आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेसमोर बसून आंदोलन करणार आहे आणि जलसमाधी ब्रह्मपूरला घेणार आहे सगळी. आमची भूमिका टोकाची असेल. आम्ही शासनाला विनंती करतोय, त्या ठिकाणी आम्ही सातत्याने वारंवार करून प्रगणन गट चुकलेत, प्रगणन गटाची हद्द आणि वार्डाची हद्द एक आली पाहिजे. समजा एखाद्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रगणन गट एक आहे, दोन आहे, तीन आहे, तर त्या तिन्ही प्रगणन गटाची आणि वार्डाची हद्द एक आली पाहिजे, परंतु ती कुठं जुळत नाही. त्या ठिकाणी माहिती अधिकाराला आम्ही मागितलं तर माहिती अधिकारामध्ये आम्हाला दिलं की आम्ही कुठलाही प्रगणन गट फोडला नाही फोडला नाही आणि प्रगणन गट फोडलेले आहे. म्हणजे शासनानं प्रशासनानं त्या ठिकाणी राज्य शासनाचे असेल, निवडणूक आयोगाचे असेल किंवा विभागीय आयुक्ताची त्या ठिकाणी दुरुपयोग केलेली. म्हणजे जर ह्यांना वाटत असेल लोकशाही संपवायची, रिटून न्यायचं, तर या ठिकाणी आम्ही खपवून घेणार नाही. ज्या पद्धतीने मरकटवाडीत आंदोलन झालं त्याच्यापेक्षाही भयानक आंदोलन भारतातले राज्यातले सगळे मीडिया बोलून आम्ही प्रेझेंटेशन करू शकतो, कशा पद्धतीने प्रशासनानं आम्हाला फसवलंय, कशा प्रशासन प्रकार प्रकारे मतदान घेतले. मग जर माझं नाव, माझ्या स्वतःच्या मंडळीचं नाव त्या ठिकाणी पंचवाडा गांधी चौक आहे, तिथं विधानसभेला मतदान इथं केलं, लोकसभेला केलं, जी बेस यादी पकडली एक जुलैची, त्या यादीमध्ये नाव इथं आहे आणि आता तिथं पाच किलोमीटर नाव नेऊन टाकले.
बौद्ध वस्तीतल्या काही माणसांचं आहे, बौद्ध वस्तीतले काही प्रभाग प्रभागातली माणसं त्या ठिकाणी जवळपास वीस बावीस माणसं प्रभाग चार मध्ये आणून टाकले. म्हणजे त्या माणसाला तुम्ही मताचा अधिकार, तिथे उभं राहायचा अधिकार नाही का? शासनानं त्यांना रिझर्वेशन कशासाठी दिले? त्या रिझर्वेशन वार्डात त्यांना उभं राहायचा अधिकार आहे, त्यांचं स्वतःचं मत त्याला घ्यायचं नाही का? म्हणजे नक्की कुठल्या पद्धतीनं प्रशासन काम करते? आणि आम्ही सातत्यानं प्रशासनाला विनंती करतोय, पण प्रशासन गंभीर घेत नाही. त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला विनंती करायची आहे की लोकशाही मार्गाने असू द्या उद्या इलेक्शन, इलेक्शन कोण हरल कोण जिंकेल हे महत्वाचं नाही, परंतु या ठिकाणी लोकशाहीनं जो पद्धतीनं इलेक्शन प्रक्रिया सुरू आहे ती पूर्णपणे त्या ठिकाणी एका विशिष्ट गटाचं, एका विशिष्ट पक्षाचं किंवा एका विशिष्ट व्यक्तीचं ऐकून जर तुम्ही करत असाल तर हे रहिमतपूर आहे. या ठिकाणी या रहिमतपूरला साहित्यिक सांस्कृतिक क्रांतीचा इतिहास आहे, असं आम्ही मुळीच खून देणार नाही. लोकशाहीचा खून करायचा प्रयत्न चाललाय, त्या लोकशाहीचा खून या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते होऊन देणार नाही. तुम्हाला जर एका प्रभागामध्ये, आता मी उदाहरण देतो, अशी काही घरं आहेत की त्या घराला नंबर नाही, येणे टाकले, ते कुठं राहतो त्याचा ऍड्रेस नाही. ह्या वार्डात प्रभाग क्रमांक एक मध्ये दोन येण्याची पानं, एक पाच पन्नास टाकले मतं, प्रभाग क्रमांक दोन मध्ये पाच पन्नास नावं येण्याची. आता या पुढे घर नंबर आहे, त्याला काय आहे ना काहीतरी ऍड्रेस, कुणी कुठे टाकलेत मत. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पितृपूर पंधरावड्यामध्ये सकाळी भात इसकाडतो घरावर, तसं तिने मतं इसकाडलेत. इकडे मतं काय टाका, तिकडे काय मतं टाका, त्याला काहीतरी बेस असला पाहिजे.
घर नंबर काय शोधू?
आता नगराध्यक्ष आनंदराव कोरे त्यांचं मतदान गावात आहे. शेवटी माझी दोन घरं आहेत, माझं मत कुठे ठेवायचं मला अधिकार आहे. त्यांनी विधानसभेला गावातल्या मतदानावर अधिकार मतदान केले, त्यांनी काय अर्ज केला नाही की माझं मत ट्रान्सफर करा, परंतु त्यांचं मत ट्रान्सफर केले. अविनाश मानेचं मत ते तीन मध्ये आहेत, त्यांचं मत दुसऱ्या वार्डात नेऊन टाकले, चार मध्ये आहेत तर तीन मध्ये आणून टाकले. म्हणजे हेतू पुरस्कार काय चाललंय का? असं जवळपास तीन ते चार हजार मताचा गोळा आहे की हिथनं मत तिकडे आहे, तिकडे इकडे.
Royal Maharashtra news, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य आपल्याला.
एका प्रभागात एका काय काय घर आहेत की त्यांची पाच पाच नाव प्रभागात नाव आहेत. माझी गावात चार घर आहेत, पण माझं एकाच प्रभागात नाव आहे. मी जिथं पहिल्यापासून राहत होतो, आता मी जर राहायला गेलो तर ते घर माझ्या वडिलांचं आहे, आमची तिथं माझी आई राहती, त्या घरात माझं नाव आहे. परंतु मला मग चार चार प्रभागात माझी चार घरात म्हणून नाव चार घरात नाव लावला लावता आली असती. फक्त सत्ताधारी पार्टीच्या माणसांची चार ठिकाणी नाव आहेत. आमच्या प्रभागातल्या आमच्या कार्यकर्त्याच्या आमच्या विचाराच्या माणसांचं कुठेही नाव डबल येणार नाही.
आम्ही धरणं आंदोलन दिले की ज्या बीएलओनी चुका केल्या त्यांना त्यांच्यावर कारवाई करा. आता बीएलओ स्वतः तिचं नाव चार वार्डात लावती, कशी लावती, कुठल्या बेसवर लावती, का आपोआप नाव येतं तुमचं? आता आमच्यातली काही मतदान आहेत, त्यांनी विधान लोकसभेला मतदान केलंय, विधानसभेला त्यांना डिलीट मारले. कुठल्या बेसवर डिलीट मारले? तिथं राहायला आहेत, तिथं नोकरी करतात, गावातच नोकरीला आहेत. म्हणजे ह्यांना पाहिजे मग डिलीट मारायचं. आणि डिलीट मत मारलं तरी अप्रोल मत घेताना डिलीटचं मत अप्रोल हा बीएलओ करतो. किंवा मतदान वाढवलं, मी ऑनलाईन मी फॉर्म भरला तर माझं मत असं डायरेक्ट ऑनलाईन येत नाही, या बीएलओला अप्रोल करायला लागतं मताचं. सगळ्या यादीमध्ये गोंधळ आहे.
नगरपालिका रहिमतपूर नगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकीच्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या. त्या याद्या प्रसिद्ध होत असताना रहिमतपूरमधील नागरिकांना ज्या प्रभाग रचनेमध्ये नाव अपेक्षित आहे असणं ते तर नाव दिसत नाही. याच्या उलट ज्या संस्था आहेत, ज्या सार्वजनिक मंदिर आहेत त्याच्यामध्ये एका एका नंबरवरती सतरा ते अठरा नावं ही दाखल केलेली आहेत. आज हा पुराव्यासहित आम्ही बोलतोय. घर क्रमांक अठराशे साठ हा शिक्षण संस्थेचा आहे, पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील. या संस्थेमध्ये रहिवाशी वापर कुणाचाही नाही, परंतु या संस्थेमध्ये एकोणीस नावं ही रहिवाशी वापर म्हणून दाखवलेत आणि त्याचा मतदार यादीमध्ये समावेश केला गेलेला आहे आणि हा त्यांचा पुरावा आहे.
बीएलओ अप्रोल कशी केली त्यांनी? जरी मी ऑनलाईन नोंद केली असेल.
या आज आम्ही बी एल ओ आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं ही नावं ऑनलाईन पद्धतीने आली. ऑनलाईन पद्धतीने नावं येत असताना ॲप्रोलिंग हे येथील स्थानिक बी एल ओ आणि तपासणी पथक यांनी करणं गरजेचं असतं. त्यांचं ॲप्रोलिंग झाल्याशिवाय ती नावं मतदार यादीमध्ये येत नाहीत. मग ही नावं आली कशी? त्याचबरोबर आमच्याकडे दुसरा पुरावा आहे. चांदणी चौक म्हणून या ठिकाणी एक विभाग आहे. त्या विभागामधील एका घरावरती एक घर नंबर आहे, तिथं दहा बाय बाराची रूम आहे, त्याच्यामध्ये तेरा नाव आहेत आणि ती तेरा नावं विविध जाती धर्मांची आहेत. त्याच्यामध्ये चौधरी आहेत, क्षत्रिय आहेत, इतर काळी कंपनी आहेत. त्यांचा कुठेही रहिमतपूरच्या रहिवासी वापरामध्ये आज तागायत संबंध नाही. अशा लोकांची नावं या मतदारमध्ये आलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं जर कामकाज होणार असेल तर रहिमतपूरची जनता ही कधी सहन करणार नाही. आणि त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आमचे नेते सुनील माने, माजी नगराध्यक्ष कोरे साहेब आणि सर्व आजी माजी नगरसेवक आणि नागरिक यांच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन केले. वरिष्ठ अधिकारी यात जोपर्यंत निर्णय घेत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू.